नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा ज्योतिराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. ज्योतिराव आणि धोंडीबा यांचा संवाद, भाग 1. ब्रह्मा, उत्पत्ती, सरस्वती आणि इराणी अथवा आर्य लोक याविषयी. धोंडीबा. युरोप खंडातील इंग्रज, फ्रेंच वगैरे दयाळू सरकारांनी एकत्र होऊन दास करण्याची बंदी केली. आजवरून त्यांनी ब्राह्मण देवाच्या नियमास हरताळ लावला, कारण मनुसंहितेत लिहिलेले आहे की ब्रह्मदेवाने आपल्या मुखातून ब्राह्मणास उत्पन्न केले आणि त्या ब्राह्मणांची फक्त सेवा चाकरी करण्याकरिता त्याने आपल्या पायापासून शूद्रास उत्पन्न केले. ज्योतिराव. इंग्रज वगैरे सरकारांनी दास करण्याची बंदी केली, यावरून त्यांनी ब्राह्मणांच्या आज्ञेस हरताळ लावला म्हणून तुझे म्हणणे आहे. तर या भूमंडळावर इंग्रज वगैरे अनेक नाना प्रकारचे लोक आहेत. त्याच ब्रह्माने आपल्या कोणत्या अवयवापासून उत्पन्न केले याविषयी मनुसंहितेत कसा काय लेख आहे? धोंडीबा. याविषयी सर्व ब्राह्मण म्हणजे विद्वान व अविद्वान असे उत्तर देतात की इंग्रज वगैरे लोक अधम दुराचारी असल्यामुळे मनुसंहितेत त्या लोकांविषयी मुळीच लेख नाही. ज्योतिराव. यावरून तुझ्या मते ब्राह्मणांमध्ये अधम दुराचारी मुळीच नाहीत की काय? धोंडीबा. शोधा अंती इतर लोकांपेक्षा ब्राह्मणांमध्ये अधिक अधम व अधिक दुराचारी आहेत असं आढळते. ज्योतिराव. तर मग अशा अधम व दुराचारी ब्राह्मणांविषयी मनुसंहितेत कसा काय लेख आला? धोंडीबा. यावरून असे सिद्ध होते की मनुने जी उत्पत्ती लिहिली आहे ती अगदी खोटी आहे, कारण ती सर्व मनुष्यास लागू पडत नाही. ज्योतिराव. म्हणूनच इंग्लिश वगैरे लोकांतील ज्ञातांनी ब्राह्मणातील पुरस्कर्त्यांच्या लबाड्या जाणून दास करण्याची बंदी केली. ब्रह्मा हा सर्व मनुष्य मात्राच्या उत्पत्तीस खरोखर कारण असता तर त्यांनी दास करण्याची बंदीच केली नसती. मनुने चार वर्णांची उत्पत्ती लिहिली आहे, ती एकंदर सर्व सृष्टीक्रमांशी तोडून पाहिली तर सर्व खोटी आहे असं आपणास आढळून येते. धोंडीबा. म्हणजे ती कशी? ज्योतिराव. ब्राह्मण ब्रह्माच्या मुखापासून झाले, परंतु एकंदर सर्व प्रकारची मूळ माता ब्राह्मणी ही ब्रह्माच्या कोणत्या अवयवापासून झाली याविषयी मनूने काहीच लिहून ठेवलेले नाही. हे कसे?
धोंडीबा, कारण ती त्या विद्वान ब्राह्मणाच्या म्हणण्याप्रमाणे अधम आणि दुराचारी असेल. यास्तव तूर्त तिजला म्लेच्छांच्या पंक्तीस बसवा. ज्योतिराव, आम्ही भूदेव, आम्ही सर्व वर्णांमध्ये श्रेष्ठ असे मोठ्या गर्वाने नेहमी बोलणारे अशाच जन्म देणारी मूळ माता ब्राह्मणी ना? आणि तू तिजला म्लेच्छांचे पंक्तीस कसे बोलवतोस? तिला तेथील दारू व गोमांसाचा घमघमाट कसा आवडेल? हे तू मोठे अनुचित बोलतोस बाबा. धोंडीबा, तुम्हीच किती वेळा भर सभेत बोललात की ब्राह्मणांचे मूळ पूर्वज जे ऋषीवर्य ते श्राद्धाचे निमित्ताने गायी मारून त्यांच्या मांसाची नाना तऱ्हेची पक्वाने करून खात होते आणि आता मात्र त्यांच्या मूळ मातेस घाण येईल म्हणून म्हणता ते कसे? तुम्ही इंग्रजी राज्यास ह्याती चिंतून थोडेसे दिवस थांबा, म्हणजे हल्लीचे बहुतेक सोवळे ब्राह्मण, रेसिडेंट, गव्हर्नर वगैरे कामदारांची आपल्यावर जास्ती मेहरबानी व्हावी याकरिता त्यांच्या टेबलावरचे उरलेले मांसाचे तुकडे बुटलेराच्या वाटणीस देखील येऊ देणार नाहीत असं तुम्हास दिसेल. आताशा बहुतेक महार बुटलेर ब्राह्मणांच्या नावाने आपल्या आत कुरकुरण्यास लागत आहेत हे तुम्हास ठाऊक नाही. मनुचे ब्राह्मणीच्या उत्पत्तीविषयीचे लिहून ठेवले नाही. सबब या दोषाचे खापर त्यांच्याच बोडक्यावर फोडा. त्याविषयी तू अनुचित बोलतोस म्हणून तुम्ही मला का दोष देता? पुढे चालू द्या. ज्योतिराव, बरे, तुझी मर्जी. तसे का होईना, आता ब्राह्मणास जन्म देणारे जे ब्रह्माचे मुख ते दरमहा दरमहा दुसरे झाल्यामुळे तो 4 दिवस सोवळा होऊन बसत होता आणि लिंगायतीसारखा राख लावून पाक होऊन घरातील कामकाज करीत होता. याविषयी मनूचा काही लेख आहे का? धोंडीबा, नाही. परंतु ब्राह्मणांच्या उत्पत्तीस ब्रह्मा हा मूळ कारण आहे आणि त्यास लिंगायताचा उपदेश कसा आवडला असेल बरे? कारण हल्लीचे ब्राह्मण लिंगायत विटाळ पाळीत नाहीत म्हणून त्यांचा वीट मांडतात. ज्योतिराव, तर यावरून तूच विचार कर पहा की ब्रह्माचे मुख, बाहू, जांघा आणि पाय या 4 ठिकाणच्या योनी दुर्दशा झाल्यामुळे त्यास एकंदर 16 दिवस सोवळे होऊन बसावे लागत असेल. असे जर म्हणावे तर त्यांच्या घरातील खटाटोप कोण करीत असे? याविषयी तरी मनूचा काही लेख आहे का? धोंडीबा, नाही.
ज्योतिराव: बरे, तो गर्भ ब्राह्मणाच्या मुखात संभवल्या दिवसापासून 9 महिन्याचा होई तोपर्यंत कोणत्या ठिकाणी राहून वाढला, याविषयी काही मनूने म्हटलं आहे का? धोंडीबा: नाही. ज्योतिराव: बरे, पुढे त्या जन्मलेल्या ब्राह्मण बालकास ब्रह्माने आपल्या स्तनाने दूध पाजले अथवा वर दूध लावून त्यास लहानाचे मोठे केले, याविषयी तरी काही लेख आहे का? धोंडीबा: नाही. ज्योतिराव: सावित्री ही ब्रह्माची पत्नी असतानाही त्याने त्या मुलाचे ओझे मुखात 9 महिने वागवून त्यास जन्म देण्याचे व त्याचे पालनपोषण करण्याचे लचांड आपल्या माथावर का घेतले? हे मोठे आश्चर्य होय. धोंडीबा: त्याची बाकीची 3 डोकी तर या लचंडापासून दूर होती की नाही? काय त्या रांड्या राघोबाला असा पोरीतला घरगुंडी खेळ आवडला? ज्योतिराव: आता त्यास रांड्या राघोबा म्हणावे तर त्याने सरस्वती नावाच्या कन्येशी व्यभिचार केला व त्यामुळे त्याचे आडनाव बेटीचोद पडले. याच निंद्यकर्मावर त्याच्या कोणी आदर सत्कार म्हणजे पूजा करीत नाहीत. धोंडीबा: ब्रह्मास जर खरोखर 4 तोंडे होती तर त्याचप्रमाणे त्यास 8 स्तने, 4 बेंब्या, 4 मूत्रद्वारे आणि 4 मलद्वारे असली पाहिजेत. पण त्याविषयी खात्री होण्याजोगा लेख कोठेच आढळत नाही. पुढे त्याप्रमाणे शेषशायीस लक्ष्मी पत्नी असता त्याने आपल्या बेंबीपासून हे 4 तोंडाचे मूल कसे निर्मिले याविषयी विचार करू लागल्यास शेषशायीची सुद्धा ब्रह्मासारखी दशा होईल. ज्योतिराव: वास्तविक विचारअंती असे ठरते की ब्राह्मण लोक हे समुद्राचे पलीकडलेच जो इराण देश आहे त्या देशातील मूळचे राहणारे होत. पूर्वी त्यास इराणी किंवा आर्य लोक म्हणत असत, असे कित्येक इंग्लिश ग्रंथकारांनी त्यांच्याच ग्रंथावरून सिद्ध केले आहे. प्रथम त्या आर्य लोकांनी मोठमोठ्या टोळ्या करून त्या देशात येऊन अनेक स्वाऱ्या केल्या व येथील बहुतेक राज्यांच्या मुलखात वारंवार हल्ले करून मोठा धिंगाणा केला. पुढे वामनाचे मागून आर्य लोकांच्या ब्रह्मा या नावाच्या मुख्य अधिकारी झाला. त्याचा स्वभाव फार हट्टी होता. त्याने आपल्या कारकिर्दीत येथील आमच्या मूळ पूर्वजास रणांगणी जिंकून आपले दास केले व त्याने आपले लोक किंवा हे दास आणि उभयतांमध्ये हमेशा भेद राहावा म्हणून अनेक तऱ्हेचे नेम बांधले.
या सर्व कृत्यावरून ब्रह्मा मेल्यानंतर आर्य लोकांच्या मूळच्या नावाचा आपोआप लोप होऊन त्याचे नाव ब्राह्मण पडले. नंतर मागाहून मनूसारखे अधिकारी झाले. त्यांनी बांधलेल्या नियमाचा धिक्कार मागे पुढे कोणी करू नये या भयास्तव त्यांनी ब्रह्माविषयी अनेक तऱ्हेतऱ्हेचे नवीन कल्पित गोष्टी रचल्या व त्या गोष्टी ईश्वरेच्छेच्या झाल्या आहेत असा त्या दासांच्या मनावर ठसा उमटावा म्हणून त्यांनी शेषशाहीचे दुसरे आंधळे गारुडे रचले आणि संधी पाहून काही काळाने त्या सर्व लोकांचे ग्रंथ बनवले. त्या ग्रंथाविषयी शूद्रदासास नारदासारख्या पटाईत बायकातील भाऊबीजेने टाळ्या पिटून उपदेश केल्यामुळे ब्रह्माचे महत्त्व सहजच वाढले. आता आपण या ब्राह्मणासारखी शेषशाहीविषयी चौकशी करू लागलो तर त्यापासून आपल्यास काडी मात्र फायदा न होता आपल्या उभयतांचा वेळ मात्र व्यर्थ जाणार आहे. कारण त्यांनी मुळीच त्या बिचाऱ्यास उताणे पाहून त्यांच्या बेंबीपासून हे चार तोंडाचे मूल निर्माण केले आणि अशा मुळीच चित झालेल्या दिनावर खंब ठोकणे यामध्ये मोठा पुरुषार्थ होईल असं मला वाटत नाही. धन्यवाद. श्रोते हो, आजचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.